नमस्कार, तर आज आपण बघूया मंचूरीयन रेसिपी, तेही अगदी हॉटेल स्टाईल. हॉटेल स्टाईल मंचूरीयन बनवण्याचं सिक्रेट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हॉटेलमध्ये आपण जातो तेव्हा मुलांच्या किंवा मोठ्यांच्या आवडीचा स्टार्टरमधला पदार्थ म्हणजे मंचूरीयन असतं. हॉटेलमधलं मंचूरीयन बघितलं तर जे बॉल्स असतात मंचुरियनचे तर ते अगदी परफेक्ट असतात. वरच्या साईडने क्रिस्पी, आतल्या साईडने सॉफ्ट आणि पोकळ असतात. तर परफेक्ट मंचूरीयन बॉल्स कसे बनवायचे, फ्राय करतेवेळी काय काळजी घ्यायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया हॉटेल स्टाईल मंचूरीयन कसं बनवायचं आणि त्याचं सिक्रेट काय आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पत्तागोबी एक गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि ही पत्तागोबीची गड्डी साईडने बघायचं की त्याला कीड वगैरे लागलेली आहे की नाही बघून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर ही खिसणीने खिसून घ्यायची. खिसतेवेळी खूप जास्त मोठ्या खिसणीचा किंवा खूप जास्त छोट्या खिसणीचा वापर करायचा नाही. खोबरं खिसतो ती खिसणी वापरायची आणि अशा प्रकारे हा खीस पडायला हवा. तर आता ही पत्तागोबी खिसून घेणार आहे. इथे मी हे मंचूरीयन तीन माणसांसाठी बनवत आहे. आता खिसून झाल्यानंतर याला मीठ लावून घ्यायचं. मीठ लावल्यामुळं याला पाणी सुटतं. कोबीमध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण खूप असतं. मीठ लावलं की अजून पाणी सुटतं आणि कोबीला जो उग्र वास असतो तो सुद्धा कमी होतो. आता मीठ लावून पाच एक मिनटं ठेवलं होतं. पाच मिनिटानंतर याच्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. अगदी घट्ट पिळायचं आणि पूर्ण पाणी पिळून काढून हा कोबीचा खीस कोरडा करायचा आहे. एवढं पाणी जर कोबीमध्ये राहिलं तर मैदा आणि कॉर्नफ्लोअर खूप जास्त घालावा लागेल, त्याच्यामुळं मंचूरीयन बॉल्स खूप कडक होतात. त्याच्यामुळं हे पाणी पिळून काढायचं. आता सगळं पाणी पिळून काढलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गाजराचा खीस घातला. कोबी मोजून घेतला तर गाजराचा खीस ज्या वाटीने घातला आहे त्या वाटीने चार वाटी कोबी होता, त्याच्यासाठी एक वाटी गाजराचा खीस घातला. एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घातली.
आता याच्यात मीठ घालायचं चवीनुसार. मीठ सुरुवातीला कोबीला लावून घेतलं होतं त्याच्यामुळं अंदाजाने घाला. आता याच्यात त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घालायचं आणि आता हे सगळे सॉसेस आणि पत्ताकोबीचा खीस, मैदा, कॉर्नफ्लोअर हे सगळे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनिटामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे जर खूप घट्ट वाटत असेल मिश्रण तर तुम्ही याच्यात दोन चमचे पाणी घाला किंवा खूप पातळ वाटत असेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर आणि मैदा ॲड करू शकता. आता हे झालंय कसं ओळखायचं तर छोटासा मिश्रणाचा गोळा घ्यायचा, हातावरती छान गोलाकार द्यायचा. परफेक्ट गोळा जर बनला तर समजायचं की हे झालेलं आहे. तर मघाशी सांगितल्याप्रमाणे हे मिश्रण पातळ वाटत असेल, गोळा मळता येत नसेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर मैदा घाला किंवा मिश्रण घट्ट वाटत असेल तर दोन चमचे पाणी घालून भिजवून घ्या पीठ. आता हे सगळे गोळे बनवून झालेले आहेत आणि हे गोळे आता फ्रीजमध्ये ठेवायचे अर्धा ते एक तासासाठी. छान सेट होतात. सेट झाल्यानंतर मगच हे फ्राय करायचे. हॉटेलमध्ये गोळे बनवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि नंतर फ्राय करतात, त्यामुळं सेट झाले व्यवस्थित गोळे की छान फ्राय होतात. आता अर्धा तास फ्रीजमध्ये सेट करून घेतलेत. कडकडीत तेल गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता या तेलामध्ये हे बॉल्स सोडून घ्यायचे आणि बॉल तेलात सोडल्यानंतर लगेचच याला उलटणं किंवा झारा लावायचा नाही. हे बॉल्स सॉफ्ट असतात त्यामुळं तुटतात. एक दोन मिनिटांनी उलटणं किंवा झारा लावून हे बॉल पलटी करून घ्यायचे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती मस्त लालसर रंग येईपर्यंत आणि वरच्या साईडने कुरकुरीत होईपर्यंत हे बॉल तळून घ्यायचे आहेत. बघू शकता थोडेसे कमी लालसर आहेत, पण याच्यापेक्षा सुद्धा डार्क रंग तळायचा आहे. तर आता बघा, आता याला मस्त रंग आलेला आहे डार्क आणि आता हे काढून घेतले. आता बाकीचे बॉल सुद्धा अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. फ्रीजमध्ये बॉल सेट केल्यामुळं खूप सुंदर तळले जात आहे आणि वरच्या साईडने अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत. खूप सुंदर रंगावर तळलेले सुद्धा आहेत. तर आता बाकीचे मंचूरीयन बॉल सुद्धा अशाच प्रकारे तळून घेतलेले आहेत.
आणि बघू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे या बॉल्सना. आता बॉल्स तळून झालेले आहेत. आता आपण सॉस बनवूया. तर त्याच्यासाठी एक कांदा मोठे तुकडे चिरून घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे शिमला मिरची मोठे तुकडे करून घेतलेत, कांद्याची पात चिरून घेतली आहे बारीक, पुढचा जो कांदा असतो तो सुद्धा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची आहे आणि इथे मी गाजराचे अगदी पातळ काप केलेले आहेत, मस्त लागतो गाजर. आलं लसूण हे बारीक चिरून घेतले, ठेचून नाही घेतलं. Chilli sauce, green chilli sauce, soya sauce, tomato sauce, vinegar आणि दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये पातळ भिजवून घेतले. आता कढई ठेवली आहे, त्यात थोडंसं तेल घातलं आणि आलं लसूण घातलं. आलं लसूण हे चिरूनच घ्यायचं, सॉसमध्ये छान लागतं. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे, कारण या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, फक्त तेलावरती फ्राय करायच्यात. भाज्याचा जो क्रंचीनेस आहे तो तसाच राहिला पाहिजे, त्याच्यामुळं गॅसची फ्लेम फुल ठेवायची. नंतर त्यात कांदा, गाजर आणि शिमला मिरची हे घातलं. कांदा पात आणि जो पातीचा पुढचा कांदा घेतला होता तो नंतर घालायचा. गॅसच्या फुल फ्लेमवरती भाज्या दोन तीन मिनिटं परतवून झाल्यानंतर त्यात कांद्याची पात घालायची आणि आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. फुल ठेवली तर हे सगळं जळून जाईल. आता त्याच्यात दोन चमचे चिली सॉस घातला, रेड चिली सॉस, नंतर ग्रीन चिली सॉस घातला दोन चमचे, सोया सॉस घातला दोन चमचे आणि मिक्स करून घेतलं. आता जे दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये पातळ करून स्लरी घेतली होती ती घातली आणि व्हिनेगर घातलं. व्हिनेगर नसेल तर दोन चमचे लिंबाचा रससुद्धा घालू शकता. मिक्स करून घेतलं आणि आता हे दोन तीन मिनिटं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ सॉसेसमध्ये सुद्धा असतं, त्याच्यामुळं बघून घाला. आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. चार पाच मिनिटं शिजवून घेतलं होतं मी. आता हे तळलेले बॉल्स त्याच्यात घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि बघू शकता मिक्स केल्यानंतर अगदी हॉटेल स्टाईल मंचूरीयन तयार झालेला आहे. जे मंचुरियनचे बॉल्स आहेत ते सुद्धा नरम पडलेले नाहीत, अगदी वरच्या साईडने क्रिस्पी, आतल्या साईडने सॉफ्ट आहेत. खूप सुंदर रंग आलेला आहे. मिक्स करून झालेला आहे आणि आता प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता अगदी बघितल्यावरच खावंसं वाटेल. हॉटेलमध्ये बनवून एकदाच फ्रीजमध्ये स्टोअर करतात, किती दिवसाचं बनवलेलं असतं ते माहीत नसतं, पण अगदी हॉटेल स्टाईल मंचूरीयन या सोप्या पद्धतीने घरी बनवू शकता. बनवल्यानंतर मुलांनी अगदी ताव मारला.
आणि इथे आपलं सोप्या पद्धतीने हॉटेल स्टाईल मंचूरीयन तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच छान छान व्हेज रेसिपीसाठी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.